तेल्हारा तालुक्यातील आडगाव बुद्रुक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेत वर्ग तिसरीच्या वर्ग शिक्षिका लता ढेपे यांच्या मार्गदर्शनात पक्ष्यांसाठी पाणपोई हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात येत आहे. शाळेतील विद्यार्थी गेल्या तीन वर्षांपासून खाऊच्या जमा केलेल्या पैशांमधून वर्ग शिक्षिकेच्या सहकार्याने हा उपक्रम राबवून पक्ष्यांप्रती जाणीव, जागृती, संवेदना जपत आहेत. शालेय परिसरामध्ये बांधलेल्या मातीच्या भाड्यां भांड्यांमध्ये विद्यार्थी नियमित पाणी टाकतात. तसेच रविवार व सुट्टीच्या दिवशीचे वेळापत्रक तयार केलेले आहे. यातूनच संवेदनशील माणसं निर्माण होतील, ज्यांना इतरांबद्दल प्रेम व आपुलकीची भावना असेल. वर्ग तिसरीच्या या उपक्रमाबद्दल माजी पंचायत समिती सदस्य गुलाबसिंग डाबेराव, ग्रामपंचायत अडगाव बुद्रुकचे गटनेते संजय राजनकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य जमीर भाई यांनी मुलांचे कौतुक व अभिनंदन तर केलेच, तर आडगाव बुद्रुक केंद्राचे केंद्रप्रमुख किशोर कोल्हे, मुख्याध्यापक सोहन दामधर, शिक्षक नंदकिशोर आढाऊ, प्रशांत साखरपोहे, गजानन गायगोड यांच्यासह शाळेतील शिक्षक व इतर कर्मचारी या उपक्रमात स्वयंस्फूर्तीने सहभागी होत आहेत. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, आडगाव बुद्रुक.